नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त अशी गावरान पद्धतीची उडदाची डाळ दाखवणार आहेत. अगदी कमी साहित्यात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. ही डाळ तुम्ही थंडीच्या दिवसात बाजरीच्या भाकरीसोबत किंवा नागलीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. चव ही अप्रतिम येते आणि त्यासोबत कांदा आणि हिरवी मिरची आणि लसणाची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. या ठिकाणी एक वाटी डाळ घ्यायची आहे आणि दोन ते तीन चमचे तुरीची डाळ घ्यायची आहे. तुरीच्या डाळीऐवजी तुम्ही चणा डाळही वापरू शकता. ही डाळ स्वच्छ धुवून आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे. डाळ ही मऊ अशी शिजला गेली पाहिजे. त्यानंतर आपल्याला ही डाळ घोटून घ्यायची आहे. आता आपण डाळीला फोडणी करून घेऊ. अगदी घरात अवेलेबल साहित्यात ही डाळ अगदी झकास होते आणि खायला तर अप्रतिम लागते. यामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी करून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता, ठेचलेला लसूण, हिरवी मिरची हे सर्व घालून घेऊया. हे थोडं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये मस्तपैकी लाल लाल टोमॅटो घालणार आहोत आणि कोथिंबीर. हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आपल्या डाळीला फोडणी ही अशी कडक बसली पाहिजे, त्यामुळे डाळ खायलाही खूप टेस्टी लागते. जर तुमची फोडणीच कडक बसली नाही तर तुमच्या डाळीला पाहिजे तशी चवही येतच नाही. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालून घेऊ, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि थोडंसं लाल तिखट. लाल तिखट घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मस्त असं परतवून घेऊ आणि त्यावर आता आपण डाळ घालून घेणार आहोत. मस्त अशी उडदाची डाळ आपली ही तयार होते. थंडीच्या दिवसात खायला तर याची मजाच वेगळी आहे. त्यात बाजरीची भाकरी किंवा नागलीची भाकरी यासोबत तर तिची चवच अप्रतिम लागते. तुम्ही अशीही तिची थिकनेस ठेवू शकता किंवा पातळही करू शकता. यामध्ये आपल्याला डाळ ही भाकरीसोबत खायची आहे, त्यामुळे मी थोडी पातळ करत आहे. मस्त अशी भाकर चुरून ही उडदाची डाळ खाल्ली जाते आणि चव ही खूप भन्नाट येते. यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि चार ते पाच मिनिटं मस्त अशी डाळ उकळी काढून घेऊ.
वरनं मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि डाळीला चार ते पाच मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. आपली डाळ ही तयार होते. मस्त अशी डाळ उकळी काढून तयार झालेली आहे. आहे ना अगदी सोपी पद्धत आणि झटपट होणारी रेसिपी. तसेच थंडीच्या दिवसात तर ही खायला खूपच छान लागते. तर तुम्हीही या थंडीत अशी उडदाची डाळ बाजरीची भाकरी करून नक्की खा आणि आपल्या मुलांनाही खाऊ घाला. आपल्या मुलांनाही आपल्या जुन्या पदार्थांची आठवण होईल आणि तेही आवडीने खातील. मस्त अशी आपली गरम गरम डाळ ही तयार झालेली आहे. रंगही सुरेख आलेला आहे, तशी चवही खूप छान येते. तर कशी वाटली उडदाच्या डाळीची रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.